या बातमीपत्राची सुरुवात राजकीय वर्तुळातून एका मोठ्या बातमीनं. महायुतीकडून राज्यसभा उमेदवारांची यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि नांदेडच्या अजित गोपछडे यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उद्या हे सर्व उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत. भाजपनं अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांचं नाव जाहीर केल्यामुळे नारायण राणे आणि पंकजा मुंडेंचा पत्ता कट झाल्याचं स्पष्ट होत आहे. नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीकडून अद्याप कुणाचंही नाव जाहीर झालेलं नाही, त्यामुळे राष्ट्रवादीकडून कुणाला उमेदवारी दिली जाते याची प्रतीक्षा आहे.
त्यांनी खरं खरं होणार आहे असं काही काही समजू त्यांनी खरं खरं होणार आहे.
तर ही थेट दृश्य आपण बघतोय. नांदेडच्या अजित गोपछडे यांना देखील राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर मेधा कुलकर्णी यांना देखील राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपनं 3 उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. त्यामध्ये अजित गोपछडे, मेधा कुलकर्णी. आता मेधा कुलकर्णी यांच्या निवासस्थानी आपण बघतोय की कशा पद्धतीनं कार्यकर्ते देखील जमलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अशोक चव्हाण यांनी कालच भाजपमध्ये प्रवेश केला होता, त्यांना देखील आज भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. राज्यसभेसाठी 3 उमेदवार आता भाजपनं जाहीर केलेले आहेत. मेधा कुलकर्णी यांचं देखील नाव त्यामध्ये, सोबतच आपण बघतोय अशोक चव्हाण आणि अजित गोपछडे यांना देखील आता भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. राज्यसभेसाठी भाजपच्या उमेदवारांची नावं समोर आली आहेत. मेधा कुलकर्णी माजी आमदार आहेत आणि मेधा कुलकर्णींना आता राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. चंद्रकांत पाटील यांना मेधा कुलकर्णी यांच्या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर आता मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे.
खूप समाधान, छान वाटतंय की पक्षाने मला ही संधी दिली. पक्षाने हा जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनपूर्वक कृतज्ञ आहे. पक्षातल्या सगळ्या वरिष्ठांच्याकडे, वरिष्ठांच्या प्रती मी अत्यंत मनपूर्वक कृतज्ञ आहे, आभार व्यक्त करते. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, माननीय अमितभाई शहा, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राष्ट्रीय संघटन सरचिटणीस BL Santoshji, Vinodji Tawde, आमच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षा वानतीजी श्रीनिवासन आणि या सगळ्यांनीच पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि राज्यसभेवर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते.
आजपर्यंत गेली अनेक वर्ष पुण्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, 3 टर्म नगरसेवक म्हणून काम केलं, 1 टर्म आमदार म्हणून काम केलं आणि आता राज्यसभेवर खासदार म्हणून काम करताना एक वेगळा अनुभव मला मिळेल. राष्ट्रीय पातळीवर महिला मोर्चाची उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यामुळे काही प्रमाणात दिल्लीला जाणं झालं, देशभर जाणं झालं. आता ही दिल्लीच्या सभागृहामध्ये जाण्याची संधी मिळाली आहे आणि तिथे मी पुण्याचेही प्रश्न मांडू शकीन आणि इतरही ज्या ज्या जबाबदाऱ्या मला ज्या पक्षाच्या माध्यमातून वेळोवेळी दिल्या जातील त्याही मी उत्तम प्रकारे पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. एवढंच मी या ठिकाणी सांगते.
पण ताई, सातत्याने जे काही तुमच्या बाबतीतलं बोललं जायचं की
एका सेकंदात तुमचे फोन सायलेंट करता का? फोन बोलूच नका कोणी, जरा वेळ बोलू नका, फ्लाईट मोडवर टाका.
हा, थोडा हा.
सातत्याने जे काही बोललं जात होतं की तुमच्या बाबतीत पक्षाकडून तुमच्यावरती अन्याय होतोय, आज तो अन्याय दूर झाला असं म्हणता येईल का?
आज इतका आनंदाचा दिवस आहे की आज बाकी काही गोष्टी बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही. सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि माहीत आहेत म्हणूनच हा निर्णय घेतला गेला आहे. त्यामुळे आता छान घडलेलं असताना काही वेगळं आठवण्याची आवश्यकता मला वाटत नाही. एकत्र येऊन खूप छान काम करू. पुण्याचा विकास असेल, पक्षविस्तार असेल किंवा अन्यही काही जबाबदाऱ्या सांगतील त्या पद्धतीने मी काम करेन.
काही ज्यांच्याकरवी अन्याय झाला तुमच्यावर, सातत्याने तुम्हाला टार्गेट केले गेले, त्यांना काय सांगाल?
तुम्ही
नाही असं काही माझ्या मनामध्ये आज.
काही ही प्रोसेस जरा सांगा, म्हणजे तुम्हाला कधी तिकडनं सांगितलं गेलं तयारी करायची आहे आणि त्यानंतर कोणी सांगितलं होतं, दरम्यानच्या काळात कुणाशी बोलणं झालं, तर तो म्हणजे ते विश्वासाचे किंवा आश्वासक शब्द कुणाचे होते जरा ते <laughs>
तुम्हाला नेमकं कळालं कधी? किंवा तुम्हाला असं होता विश्वास की तुम्हाला राज्यसभा मिळणार असं तुम्हाला विश्वास होता का?
कधी कळलं की आपलं ऑफर कधी झालं? असं वाटलं होतं का?
तुम्हाला वाटलं होतं?
काही गोष्टी या पक्षांतर्गत असतात, सगळ्या गोष्टी प्रसिद्धीच्या नसतात. आणि आता छान घडलेल्या गोष्टींवर आपण बोलू, पुढे काय करता येईल याच्यावर बोलू.
तुम्हाला कधी कळालं पण हे सगळं जेव्हा?
ठीक आहे, आत्ता तुम्ही दाखवलं बातमीमध्ये.
नाही पण तरी हा.
ताई, तुम्ही लोकसभेसाठी इच्छुक होता, जाहीरपणे बोलून दाखवलं होतं, आता लोकसभेचं काय?
सायलेंट. मी पर्टिक्युलरली अमुक एक पद पाहिजे असं कधीच कोणाशी बोलले नाही, ना पक्षश्रेष्ठींशी ना तुमच्या माध्यमातून कोणाशी. मला काम करण्याची संधी हवी आहे एवढंच मी म्हणाले. आणि अनेक वर्ष पक्षात काम करते, माझी मुलं छोटी असल्यापासून काम करते, निष्ठेने काम करते. जराही मला विचलित होताना तुम्ही कधी पाहिलं नसेल.
आणि ना मी कामापासून ढळले ना मी पक्षापासून ढळले, तर त्याचं हे फळ आहे असं मला वाटतं. काहीतरी काम करण्याची संधी दिली एखाद्या कार्यकर्त्याला, ज्या कार्यकर्त्याला मुळातच आवड आहे, एक पॅशन आहे, अशा व्यक्तीला काम, ज्या व्यक्तीला काम करण्याची पॅशन आहे त्याला कामापासून वंचित राहायला नाही आवडत.
पण तुम्ही जेवढ्या आशावादी आहात होता त्या तितकंच म्हणजे पक्षाच्या दृष्टिकोनातनं किंवा पक्षाच्या बाजूने विचार केला तर वहां पर देर है पर अंधेर नाही असं म्हणता येईल का?
<laughs>
काय
प्रत्येकासाठी योजना ही पक्षश्रेष्ठींकडे तयार असते. कोणाला काय काम द्यायचं, कोणामध्ये काय कपॅसिटीज आहेत याचं अवलोकन करून ते ते काम दिलं जातं आणि त्यानुसार मला असं वाटतं की हा माझ्यावरचा खूप मोठा विश्वास आहे.
हे झालं तुमच्या उमेदवारीच्या बाबतीत, पण एकूणच जर विचार केला पक्षाने दिलेले उमेदवार एक प्रकारचा बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला आहे. पुण्याच्या बाबतीत नेहमी म्हणजे अगदी विधानसभेपासून बोललं जात होतं की पुण्यामध्ये ब्राह्मण प्रतिनिधित्व हे कमी आहे किंवा तेवढी संधी दिली जात नाही. तुमच्या रूपाने ते प्रतिनिधित्व मिळालं असं म्हणता येईल का? त्याचबरोबरीनं एकूण पक्ष आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला असू द्यात, मग तिकडे अशोक चव्हाणांना आणि डॉक्टर गोपीचंद यांना उमेदवारी देऊ, हा बॅलन्स साधला गेला असं म्हणता येईल का?
मी पक्षाने जाहीर केलेल्या सर्व उमेदवारांचं अभिनंदन करते आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते. आणि मला काम करण्यासाठी संधी दिली आणि मी करणं एवढंच माझ्यासाठी आखलेलं गोष्ट आहे. वरिष्ठांनी काय दृष्टी ठेवली आणि काय विचार केला हा माझा विचार करण्याचा मुद्दाच नाही.
पण पुण्यातल्या
तो मी एक छोटी कार्यकर्ती आहे, मला माझ्या कामाची हे माहिती आहे आणि तेवढ्यापुरतंच बोलणं हे माझं कर्तव्य आहे.
तुम्हाला ज्यावेळेस उमेदवारी मिळाली नव्हती त्यावेळी पुण्यातल्याच एकूण ब्राह्मण समाजापैकी अशा प्रतिक्रिया आल्या होत्या की एक प्रकारची अन्यायाची भावना होती. म्हणजे असंतोष तर नाही, म्हणजे एवढं पुढे कधी हे होत नाही, पण अन्यायाची भावना निश्चितपणे त्यांच्यामध्ये होती, तर ती आता दूर होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाराजी दूर होईल समाजातली आता?
समाजातल्या अनेक लोकांचे मला फोन येत आहेत. थोडीशी त्यांना आशा वाटली जेव्हा निर्णय झाला नव्हता, पण तुमच्या माध्यमातून लोकांना ही उमेदवारी देण्याची शक्यता वगैरे तेव्हापासून फोन येत होते आणि आता तर खूप फोन येत आहेत. तर एक सर्वदूर समाधान आहे समाजामध्ये, पण अर्थातच इतर समाजातल्या लोकांना सुद्धा माझ्याविषयी खूप जिव्हाळा आहे, प्रेम आहे. कारण मी काम करत असताना विशिष्ट असा समाजाचा भाग बनून कधीच काम केलं नाही, त्यामुळे मी सर्वच बांधवांचे मनापासून आभार मानते.
वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक माझ्याशी खूप एकोप्याने राहतात, मला अगदी बहिणीसारखं प्रेम करतात आणि अशा सगळ्यांचे मला फोन येत आहेत, आनंद व्यक्त होतोय. त्यामुळे हा विशिष्ट जातीचा मुद्दा नसून एक निष्ठावंत आणि कृतिशील अशी व्यक्ती की जिला पुन्हा एकदा संधी मिळाली, याच्यासाठी सगळ्यांचं समाधानाचे स्वर मला ऐकू येत आहेत आणि मला छान वाटतंय ते.
तुमच्या उमेदवाराचा लोकसभेला कसा फायदा होईल?
आता
बघूया आता, मला जेवढा मला करून देता येईल तेवढा मी देईनच.
राज्यसभेमध्ये तुम्ही आता जाताय, राज्यसभा तुम्हाला मिळते, केंद्रात तुम्हाला संधी मिळावी की केंद्रात सुद्धा काम करायची संधी मिळावी, केंद्रामध्ये असं काही तुम्हाला वाटतंय मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी?
मंत्रिमंडळ
मी आत्ताच जातीये तिथे, जस्ट मला माहिती पण नाही तिथे काय ते, त्यामुळे लगेच अशा खूप मी अतिमहत्वाकांक्षेपोटी काही गोष्टीच कधीच करत नाही, कधीच करत नाही. माझा स्वभाव नाही. मला शिकायला आवडतं, मला काम करायला आवडतं. मी नक्कीच शिकीन तिकडे कसे मोठे मोठे दिग्गज तिथे त्या सभागृहाचा भाग झालेले आहेत, आधीचेही होते. त्या सभागृहात बसायला मिळणं, प्रश्न मांडायला मिळणं, आपली भूमिका मांडायला मिळणं हे इटसेल्फ किती समाधानाची गोष्ट आहे. याच्या उपर आणखीन काही अपेक्षा करणं हे फार अवाजवी ठरेल.
नाही, तुम्हाला मध्यंतरी तुमच्या मतदारसंघापासून लांब ठेवलं गेलं, निरोपही मिळत नव्हते, तुम्ही जाहीरपणे ते बोलूनही दाखवलं, नाराजी व्यक्त केली होती. आता सगळं हे आता पुन्हा मतदारसंघात ऑब्व्हियसली सक्रिय होणार पूर्ण ताकदीने.
मी सगळीकडे सक्रियच होते. माझ्याकडे पद असो किंवा नसो, मला ज्या गोष्टी पटतात त्याच्यावर मी बोलते, ज्या गोष्टी पटत नाही त्याच्यावर मी हे नाही पटलं म्हणून बोलते. तर ते इश्यू बेस असतं, ते कोणावर व्यक्तिगत नसतं. एखाद्या महानगरपालिकेच्या कृतीवर असतं, प्रशासनाच्या एखाद्या निर्णयावर असतं. आणि आपण कुठेही असलो, महाराष्ट्राच्या विधिमंडळात असलो किंवा संसदेचा भाग असलो तरी पुणे हे माझं माहेरघर आहे आणि त्यामुळे पुण्यातल्या विषयांमध्ये लक्ष घातलं जाणार नाही असं तर नक्कीच नाही.
आता कोथरूडमध्ये जास्त लक्ष.
बाजूला तुम्हाला असं बाजूला ठेवलं जात नाही असं दिसत असलं तरी असलं तरी वरिष्ठ नेते
आता जाऊ दे ना, हा तुम्हाला जास्त दुःख झालं का माझ्यापेक्षा जास्त?
वरिष्ठ नेते येऊन छानपैकी नाही नाही, पण तरी दरम्यानच्या काळात वरिष्ठ नेते यायचे, छान पाहुणचार घेऊन जायचे
मी विसरले तरी मला आनंद काय आहे,
हो,
तुमच्याकडे. तरी म्हणजे ठीक आहे की इथले निरोप मिळत असले तरी तुमचे निरोप योग्य ठिकाणी पोहोचत होते.
तुमच्या प्रत्येक नाराजी दखल घेतली गेली की.
आनंदाची गोष्ट आहे. Thank you so much. आणि तुम्ही सगळेजण नेहमी, म्हणजे आता हे ऑफ the record, तुमच्या रेकॉर्डचं काही नाही, तुम्हाला पण मला धन्यवाद द्यायचे, कारण सगळ्यांनी माझ्या ज्या ज्या काही ज्या ज्या वेळेला एखादा विषय मी उचलला असेल, एखाद्या प्रश्नावर मी बोलले असेल, मी अगदी आमदार असताना काही प्रश्नांवर मी माझी भूमिका मांडत होते, नगरसेविका असताना मांडत होते, नगरसेविका आमदार नसताना मी काही इश्यूजवर बोलत होते, तर याही सगळ्या वेळेला तुम्ही त्याला योग्य प्रकारे जनतेपर्यंत पण पोहोचवलं. मला थोडंसं एक ऑन the record पण बोलते मी, मला जनतेचे सुद्धा आभार मानायचे की नागरिकांनी खूप प्रेम केलं माझ्यावर, खूप प्रेम केलं. पुण्याच्या नागरिकांनी, महाराष्ट्राच्या नागरिकांनी खूप प्रेम केलं माझ्यावर, मुलीसारखं प्रेम केलं. माझ्या दुःखामध्ये सुखामध्ये हे सगळेजण आहेत. मी आज माझ्या सुखामध्ये सगळ्यांना समाविष्ट करून घेते, सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करते की शब्द नाही, त्यांनी माझ्यासाठी जे तळमळले त्यांचा अधिकार आहे माझ्या आनंदामध्ये सहभागी होण्याचा. त्यामुळे सगळ्यांच्या प्रती मी खूप मनापासून, जे सगळे सोयरे नाहीत, जे नात्यातले नाहीत, गोत्यातले नाहीत, कधी पाहिले नाही, कधी भेटले नाहीत, असेही लोक जेव्हा तुम्हाला खूप जिव्हाळ्याचं येऊन बोलतात तेव्हा खूप छान वाटतं. ते आपल्या कामावर त्याचं परीक्षण करून कुठेतरी त्यांनी ऐकलेलं पण असतं, ते तपासलेलं असतं, वेळोवेळी ऑब्झर्व केलेलं असतं आणि त्यांनी ठरवलेलं असतं की आपल्याला या ताईला सपोर्ट करायचा आहे. मग तो माझ्यासाठी फार मोलाचा असतो.
आता काय केलं शिकवा?
हा?
गेलं शिकवा तुम्हाला?
नाही, असंच बसा फक्त वन.
मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे आणि यावेळेस त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून राज्यातल्या नेत्यांचे देखील आभार मानलेत. समाजामध्ये समाधानाची भावना आहे असं देखील यावेळेस मेधा कुलकर्णींनी म्हटलेलं आहे. मेधा कुलकर्णी यांना भाजपनं राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. आता राज्यसभेमध्ये पुणेकरांचे प्रश्न मांडता येतील असं मेधा कुलकर्णींनी यावेळेस म्हटलंय. मेधा कुलकर्णी या राज्यसभेच्या भाजपकडून आता उमेदवार आहेत आणि पत्रकार परिषदेत त्यांनी राज्यातल्या नेत्यांसोबतच केंद्रातल्या नेत्यांचे देखील आभार मानले आहेत.